पेनूर येथे माघवारीतील तिसरे भव्य गोलरिंगण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. वारकरी परंपरेतील माघवारीतील तिसरे गोलरिंगण पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता महात्मा गांधी प्रशालेच्या मैदानावर भक्तिमय वातावरणात पार पडले. भाविक वारकरी मंडळ यांच्या वतीने श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखीचे पूजन प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगबले, प्रदेश उपाध्यक्ष किसन कापसे व नामदेव रणदिवे महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर समिती अध्यक्ष निळोबा जांभळे, बीडीओ विवेक जमदाडे, शहर अध्यक्ष संजय पवार व विष्णुपंत मोरे महाराज यांच्या हस्ते अश्वपूजन होऊन रिंगण सोहळ्यास सुरुवात झाली. रिंगणात पताका धावू लागल्यानंतर पारंपरिक व अश्वरिंगणाने वातावरण भक्तिरसात नाहून निघाले. सर्व दिंडी प्रमुख व विणेकरी महाराजांचा भारत चौरे महाराज यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या सोहळ्याचे यजमान पेनूर भजनी मंडळ होते. सूत्रसंचालन व मार्गदर्शन राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बळीराम चौरे, महेश चौरे, आबा वसेकर आदींनी परिश्रम घेतले.